नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Amare तुमचं या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आमच्या वाडीतील प्रभाग क्रमांक चार मधून नगरसेवक पदासाठी माननीय श्री दिलीप लक्ष्मण अमरे आणि माननीय सौ उर्मिला बाकाळकर हे दोन उमेदवार बहुमतांनी निवडून आले आहेत. तर त्यांचा सत्कार समारंभ श्री महापुरुष देवस्थान येथे होणार आहे. तर तेच आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूयात.
आज आपण या महापुरुषाच्या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. एक विशेष असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आपल्या वॉर्ड क्रमांक चार मधून आपले लोकप्रिय उमेदवार दिलीप अमरे आणि आमची उर्मिला बाकाळकर या दोघी जणी अत्यंत भरघोस अशा मताने निवडून आले. विशेषतः यांचं कौतुक एवढ्यासाठी की ही लढाई तशी सामान्य नव्हती. आम्ही बऱ्याच वेळा बाळा तांबटाने आम्ही कागदावर आकडे काढत होतो आणि मग मी शेवटी बघत होतो की आपलं हे कितपत जुळतंय की नाही ते. पण आपल्याकडे एक म्हण असे की जिंकला तो सिकंदर. आपल्या या सगळ्या वार्डातील माता बंधू आणि भगिनी हे सगळे जे मतदार आहेत त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणाने दिलेला शब्द पाळला आणि त्यामुळे आपल्याला हे यश प्राप्त झालं. दुर्दैवाने आपली नगराध्यक्ष पदाची जी सीट होती ती थोडक्यासाठी फक्त एक तीनशे मतांनी गेली. अर्थात ती जर सीट आली असती तर आज खऱ्या अर्थाने आपल्याला म्हणजे आपल्या आनंदाला पारावार राहिला नसता. पण ठीक आहे, जे घडतं त्याच्यामध्ये समाधान मानायला हवं आहे. आपण सगळ्यांनी अथक परिश्रम केलात. मी बघत होतो की आपण सगळे जर एक दिलाने काम करत होता, बाकाळकरवाडी आणि महापुरुष तिकडचं असे सगळे एकत्र येऊन दिलीप अमरेसाठी आणखी उर्मिलासाठी प्रयत्न करत होते.
मंगलवाडी एका
मंगलवाडी, अरे हो, मंगलवाडीचा तर फार रोल महत्वाचा आहे. तो आमच्या दृष्टीने मंगलवाडी ह्याला जोडलेली आहे. या ठिकाणी आमचं सौरभ खडपे पण आलेला आहे,
शहर प्रमुख
शहर प्रमुख, आणि विशेषतः
म्हणजे मासे.
सौरभ ज्या वार्डात राहतो, म्हणजे ज्या वार्डातून तो निवडून आलाय, त्याची मतं जर बघितली तर कमालीची मतं, मला वाटतं चारशे एकसष्ट मतं, म्हणजे फार मोठा विजय. मी एकदा सौरभ जर विचारलं काउंटिंगच्या आधी, सगळ्यांचाच आढावा घेत होतो, सौरभ काय होईल, तुला किती किती मतं पडतील, पण त्याचा त्याचा जो आकडा होता, मी मी जो एकूण अनालिसिस काढला होता तर तो साधारणतः बरोबर जुळला, त्याचा आकडा बरोबर होता. आता निवडणुकीमध्ये कुणी फसवलं, काय केलं, हे जिंकल्यानंतर काही बोलायचं नसतं, कुणी कुणालाही दोषही देण्यात अर्थ नसतो. पण ठीक आहे, आपल्या या वार्डामध्ये आपल्याला चांगलं यश मिळालं आणि म्हणून आपण या ठिकाणी आज आपले विद्यमान नगरसेवक नगरसेवक आत्ता झाले तरी पण दिलीप अमरेने या ठिकाणी जो कायापालट केलाय, मतदारांना आम्ही फिरत असताना मंगलवाडीतल्या मला आधीच लोकांनी सांगितलं की सर, दिलीप अमरेंच्या कामाकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. ही एवढी सुंदर भव्य इमारत या भागामध्ये अतिशय खुलून जी दिसते त्याचं सारं श्रेय हे दिलीप अमरेंचे. आणि मी या ठिकाणी महापुरुषाच्या चरणी अशी प्रार्थना करेन की अशीच कामं दिलीप अमरेंकडून व्हावीत. या वार्डाचे सातत्याने सेवा करायची त्यांना संधी मिळावं. आणि चांगली तरुण जोडी आहे, उरी उर्मिला पण कामाला चांगली आहे. उर्मिलाला सांगणार आहे मी की उर्मिला, काम करत असताना तुझ्यातली धडाडी, कारण मुळातच तू खंबीर आहेस, मला कल्पना आहे, खडपे आहेस तू, त्यामुळे तुझ्यातच ती मुळात, आणि तुझं नावही उर्मिला आहे, ऊर्जा निर्माण करणे आहेस. आणि म्हणून ह्या भागाचा कल्याण कसं होईल, माझ्या अंदाजाप्रमाणे तुम्ही एखाद्या महिन्याने या ठिकाणी बैठका घ्या, लोकांच्या समस्या सोडवा. कसं असतं की निवडून आल्यानंतर अपेक्षा वाढल्या जातात दिलीप, कारण निवडून तुम्ही नगरसेवक कोणी नव्हता त्यावेळी एवढं केलंय, आता लोक तुमच्याकडनं त्याच्या पाचपटीने विचार करतील की बा या भागाचा कायापालट कसा होईल. आणि तो कायापालट करण्यासाठी तुम्हाला मी आणखी एक सांगेन की आपल्याला अतिशय एक मजबूत असा आमदार मिळालेला आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या फंडाचं कमी कमतरता पडणार नाही. आणि म्हणून आमदारांना हाताशी धरून, कारण तुम्ही दोन्ही आमदारांचे उमेदवारात निवडून आलेले आमदारांना धरून या ठिकाणी अधिकाधिक कसं काय काम करता येईल आणि या भागाचा तुम्ही सुजलाम सुफलाम कराल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि आपण आपल्या जो आता सत्कार करणार आहोत तो आपले सगळ्यांचे लोकप्रिय असे दिलीप अमरे यांचा सत्कार मंडळाचे उपाध्यक्ष आमचे बाळा तांबट करतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना गुच्छ देऊन त्यांचा शांत सत्कार करावा. तसंच उर्मिलाचा सत्कार भारती आंबेकरनी करावी अशी त्यांना विनंती करतो. भारती. आणि आमच्या सौरभचा सत्कार आमच्या वाडीतील जुने जाणते तेजाभाऊ पवार या ठिकाणी सौरभचा सत्कार करतील आणि सौरभला शुभेच्छा देतील.
ये ये ये
तुला त्याच्यासाठी बोलवायचं.
ये ये ये
म्हणून मी तुला पुढे काढला.
ये तू ये बरोबर आहे.
अरे ये सुलभा, तू ये, तुझा मान तेवढाच आहे. हो, दोघांनाही शाल घालायची.
संपूर्ण घाला.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
मनावरे वहिनी करतील. त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
या या साईडला उभे. नारळ दे.
नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, शिवसेनेचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आमचे नेते श्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसंच उद्योगमंत्री उदयजी सामंत, आमचे लोकप्रिय आमदार धडाडीचे आमदार भैया सावंत यांचं आज पहिल्यांदा मी सर्वांचं आभार मानतो. कारण या ज्या नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीस या नगरपालिकेमध्ये मला नगरसेवक पदासाठी त्यांनी कार्य म्हणजे लायक समजलं मला आणि त्यांनी मला उमेदवारी दिली. त्याबद्दल या सर्व आमच्या राजापूरच्या सर्व शिवसेना जे कार्यकर्ते आहेत त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानतो पहिल्यांदा. तसंच त्यानंतर माझ्यावर विश्वास ठेवून आणि आमची सहकारी उर्मिला बाकळकर यांच्यावर विश्वास ठेवून इथल्या या तिन्ही वॉर्डमधले म्हणजे तिन्ही वाडीमधल्या ज्या मतदारांनी मला मतदान केलं आणि आज जो मी नगरसेवक म्हणून निवडून आलो त्याच्या मतावर निवडून आलो त्या सर्व मतदारांचेही मी ऋणी आहे. तसंच न कळत नकळत ज्या ज्या लोकांनी मला मदत केली आहे त्याच्यामध्ये दोन नावं मी प्रमुखाने घेईन. एक आमचे बाळा तांबट आणि दुसरे आहेत आमचे प्रवीण माशे, बंड्या माशे. या लोकांनी आणि तसे आमच्या माझ्या मंडळाचे काही कार्यकर्ते आहेत त्यांची नावं मी घेऊ शकत नाही कारण कुठेतरी अडचण आहे त्या लोकांनी. आणि आमच्या युवा मंडळ जे आमचं आहे, युवा जे आमचे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांनी अनोरात मेहनत घेऊन, मी फक्त नावाचा उभा होतो पण मेहनत तेच करत होते आणि तेच या इलेक्शनमध्ये उभे आहेत, अशी सगळी जे कार्य केलं त्या लोकांनी, त्यामुळे हे आम्हाला यश मिळालेलं आहे. आणि या यशाला आम्ही कुठेही या लोकांच्या विश्वासाला तडा देत देणार नाहीये. कारण का याच्यापुढे सरांनी बोलली तुमची जबाबदारी वाढलेली आहे, ती नक्कीच आमची जबाबदारी वाढलेली आहे. सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं आम्हाला की तुम्हाला महिन्यातून एक मिटिंग घ्यायला लागेल, तर याच्या अगोदरच सर आम्ही ठरवलेलं आहे की तिन्ही वाडीमध्ये महिन्यातून एक वेळा आम्ही तिथे जाणार आणि आमच्या मतदारांना भेटणार आणि त्यांच्याकडून त्यांना विचारणार की तुमच्या अडचणी ज्या काय आहेत त्या आम्हाला सांगा, त्या शंभर टक्के आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू, असं प्रत्येक वाडीमध्ये जाऊन सांगणार आहे. त्या पलीकडे एक सर तुम्हाला आम्ही सांगतोय की आजपर्यंत जे राजापुरामध्ये कधी झालेलं नाही एवढ्या वर्षाच्या इलेक्शनमध्ये, जे आम्ही मुंबईला राहत होतो, आज मी राजापूरमध्ये स्थायिक आहे. विरोधकांनी, आमच्याच विरोधकांनी आमचं एक असं सांगितलं होतं की दिलीप अमरे हा मुंबईत राहणार आणि मुंबईत राहून राजापूरचा विकास, आपल्या वार्डचा विकास काय करणार. तर त्या सर्व विरोधकांना मी सांगू इच्छितो की मी राजापूरमध्ये स्थायिक झालेलो आहे आणि हे सगळं माझ्या मतदारांसाठी, माझ्या वार्डासाठी मी केलेलं आहे. आणि त्यामुळे या विरोधकांनी माझ्या मुंबई राहण्याचा विचार सोडून द्यावा आणि दिलीप अमरे याच्या पुढे या राजापूरसाठीच राहणार आणि राजापूरसाठीच सगळं काम करणार. तसंच आज एक सर, आज मी मुंबईच्या स्तरावर जे आम्ही मुंबईमध्ये आज एवढी वर्ष मी काढली आहे, त्या स्तरावर राजापूरमध्ये चार नंबर वार्डचं पहिल्यांदा नगरसेवक कार्यालय हे वरच्या पेठेमध्येच होणार, चार नंबरमध्येच होणार. आणि ह्या सुरुवातीपासून ही सुरुवात आम्ही करणार. जसं महापुरुष सेवा मंडळमध्ये प्रत्येक गोष्ट आम्ही पहिल्यांदा महापुरुष सेवा मंडळमध्ये केली आणि त्यानंतर सगळीकडे झाली, तशीच आम्ही या नगरसेवक पदासाठी मी नगरपालिकेमध्ये उभा नगरसेवक झाल्यापासून इथूनच ही सुरुवात होईल अशी मी तुम्हाला सर्वांना विश्वास दाखवतो आणि माझे दोन शब्द पडतो. सर्वांचे मी जाहीर आभार मानतो.
उर्मिला बोल तू.
ओके,
बोल, आभार मान, आभार मान फक्त.
फक्त आभार मानतो.
हे.
नमस्कार, मी सौ उर्मिला अमोल बाकाळकर, वरचीपेठ अ, प्रभाग क्रमांक चारमधून मला आपण सर्वांनी अ, निवडून दिलात, त्याबद्दल मी सर्व मतदारांचे आभारी आहे. आणि अ, तुम- भैया सामंत साहेबांनी आणि समज अ, सर्व लोकांनी, अ, शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जो विश्वास दाखवून आम काही महायुतीच्या सर्व प पदाधिकाऱ्यांनी आमची ग- कोणताही म्हणजे कोणताही इतर अ, शिवसेनेचं कुठल्याही काय कार्य न करता आपण जो मला विश्वास दाखवला आणि मला उमेदवारी दिली आणि आज मी जे निवडून आले ते मी माझ्या पदाचा आणि कोणत्याही म्हणजे पदाचा योग्य वापर करून सगळ्या महिलांना सगळ्यांना अ, चांगले उद्योगधंदे किंवा महिलांसाठी कुठल्या कोणते कोणते रोजगार काही करता येईल, कोणते नवीन अ, प्रशिक्षण देता येईल याकडे जास्त कल देऊन महिलांना जास्तीत जास्त स- सक्षम करण्याचा प्रयत्न करेन.
माहिती माहिती समक्ष कर
आणि तुम्ही दाखवलेल्या विश्वासाबद्दल आणि दिलेल्या अ, मा- मला मतदानाबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
एक मगाच्या भाषणामध्ये एक आमच्याकडून राहून गेलं, कारण का आम्ही महायुती म्हणून लढलो, त्यामुळे सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांचेही मी आभार मानतो. चुकून ते राहिलेलं होतं तरी पण मी चूक सुधारतो आणि महायुती म्हणून ज्याने ज्याने आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो.
नाही, माझं कुठे बाहेर गेला
या ठिकाणी के के मंडळाकडून सुद्धा सत्कार करण्यात येत आहे दोन्ही नगरसेवकांचा.
धन्यवाद, खूप आभारी आहोत.
करते ना तू, नंतर पाठवून दे. ती व्हिडिओ करते, फोटो नाही काढत. एक मिनिट जाऊ.
I love you. अभिनंदन.
काढलं का तिने? केकचा काढला ना ग? ए किरण, अरे बाबूला नाही.